ही बातमी आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांची. खासदार सुप्रिया सुळे यांनी देशावर आर्थिक संकटाचे सावट असल्याची भीती व्यक्त केली आहे. अमेरिकेने वाढवलेल्या टॅरिफ दरांवर तातडीने चर्चा करण्याची गरज त्यांनी बोलून दाखवली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांचे एक प्रतिनिधी मंडळ तयार करण्याची मागणी सुळे यांनी केली आहे. या डेलिगेशनने अमेरिकेशी चर्चा करून देशाची भूमिका स्पष्ट करावी, असं मत सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलं आहे.
अभिमान आपल्याला आहेच आणि महात्मा गांधींनी पहिल्यांदा या देशात स्वदेशीचा नारा आणला आणि त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे काय झालं त्या काळामध्ये. आणि अर्थातच स्वदेशीचा नारा आणि भारतीय गोष्टी वापरा आणि आपण परदेशीही पाठवल्या पाहिजेत, कारण का शेवटी त्या भाषणात एक गोष्ट आपण वाचलीच असेल की ज्याचा ज्याची सुरुवात या देशामध्ये नरसिंहारावजी जेव्हा प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर होते तेव्हा एक्क्याण्णव सालची गोष्ट ही, त्या काळामध्ये आपली इकॉनॉमी खरंच पहिल्यांदा असं झालं की मोठे पॉलिसीचे मोठे रिफॉर्म झाले आणि एक ग्लोबल प्लेअर म्हणून सुरुवात त्या काळात मनमोहन सिंग साहेब फायनान्स मिनिस्टर असताना त्या काळात नरसिंहरावजी साहेबांच्या सरकारने केली. आणि त्यानंतर आज जगामध्ये कुठलाही देश असा नाही आहे जो इन आयसोलेशन करू शकतो. त्याच्यामुळे चिदंबरम साहेबांचा एक शब्द आहे की we are no more an insulated economy, म्हणजे अशी आपली इकॉनॉमी किंवा कुठल्याच जगाची इकॉनॉमी आता अशी राहिलेली नाही. पण हे करत असताना टॅरिफची एक बाजू असताना एक बाजू आपण दुसरी जी कदाचित दुर्लक्षित होते, पण एक्सपर्ट सगळे तज्ज्ञ हे सातत्याने मांडतायत की रुपीची किंमत रोज घसरते. म्हणजे एकीकडे का ह्या आठवड्यातली माहिती अशी आहे की वर्तमानपत्रात आलेली की ग्रोथ ही कमी झालेली आहे, एक्सपोर्ट्सवर टॅरिफचं प्रचंड प्रेशर आहे आणि तिसरीकडे जो रुपीची किंमत आहे ती रोजच घसरते. त्याच्यामुळे आजची जी परिस्थिती आहे देशाची आर्थिक परिस्थिती ही देशाची आणि राज्याची ही अडचणीत आहे का अशी शंका सातत्याने सरकारकडून I mean तज्ज्ञांकडून मांडली जाते. कालचा रेपो रेटही स्टेडी स्टेडीज ठेवलेला आहे, त्याच्यातही कुठले बदल आलेले नाही आहेत. त्यामुळे पुढचे तीन महिने कसे जातात हे आपल्याला सगळ्यांना अगदी बारीक लक्ष ठेवून बघावं लागेल. आणि माझी केंद्र सरकारना सातत्याने विनंती आहे की ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी ऑल पार्टी लोकांचे डेलिगेशन्स केले, जगात पाठवले, तसे आता टॅरिफसाठी मला असं वाटतं भारत सरकारने पुढाकार घेतला पाहिजे, एक ऑल पार्टी डेलिगेशन केलं पाहिजे, ते अमेरिकेला पाठवा, अनेक लोकांचे dialogues tier one tier two, कारण का कधीही.